ते आज सरकारने महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणाचा जो अहवाल 2024 आणि 25 चा आज सादर केला, त्या अहवालामध्ये सरकारने सांगितलं की राज्य आर्थिक संकटात, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असा या आर्थिक पाहणीच्या अहवालामध्ये स्पष्ट झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीचं जे दरडोई उत्पन्न आहे ते देशाच्या पातळीवर आपण पाहिलं तर आपला महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आहे आणि तेलंगणासारखं राज्य हे दर व्यक्ती उत्पन्न जे आहे ते देशामध्ये 1 नंबरमध्ये आहे. तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे म्हणून हा भूमिका नाही आहे, पण ज्या पद्धतीनं कर्ज घेऊन दिवाळी साजरी करण्याचं काम आणि राज्याचा दिवाळा काढण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारने, मग मागच्या तत्कालीन शिंदे सरकारने असेल किंवा फडणवीस सरकारने असेल, त्यांनी ज्या पद्धतीनं करून ठेवलेला आहे तो आता स्पष्ट झालेला आहे. आणि त्याच्यामुळे सरकारनेच आपले केलेली पाप या आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून सरकारला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं दरडोई उत्पन्न आम्ही कसं वाढवू, शेतकऱ्याच्या शेताला, कारण की त्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये एक गोष्ट अजून मांडली गेलेली आहे की शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती महाराष्ट्रामध्ये होते आहे असं दाखवलेलं आहे. मका असेल, ज्वारी असेल, या पिकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढते आहे अशा पद्धतीचं त्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये सांगितलेलं आहे. पण सरकारने आज जी काही घोषणा केली, मुख्यमंत्र्यांनी माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर उत्तर देताना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना शेतीचं पंप आता लाईट आम्ही फ्री देतो आहे पंपाची, सौर ऊर्जाचा प्रकल्प आम्ही करतो आहे, पुढच्या काळात दिवसा लाईट आम्ही देऊ. पण ह्या घोषणा आपण 2014 ते 19चा काळ आपण पाहिला, त्याही काळात देवेंद्र फडणवीसांनी त्या काळात ह्याच घोषणा केलेल्या होत्या. नदी जोडो प्रकल्पाच्या बद्दलची भूमिका सुद्धा 2018 2019 मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलेली होती. आजही त्यांनी माननीय राज्यपाल मोदींच्या अभिभाषणावरचं उत्तर देत असताना सांगितलं की आम्ही येत्या काळामध्ये नदी जोडो प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या भागाच्या नदीजोडो प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी, शेतीला पाणी, पिण्याचं पाणी, उद्योगाला पाणी या पद्धतीची व्यवस्था करू. पण हे घोषणाबाज जे सरकार आहे हे किती काळ या पद्धतीच्या घोषणा देत असतील याचा अंदाज महाराष्ट्राच्या जनतेला लागत नाही आहे. त्यांनी अजून एक आज आपल्या उत्तरात सांगितलं की आम्ही सोयाबीन घेतलं 4800 रुपयाच्या भावाने. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री धडधड खोटं बोलतात आहे. त्यांनी भाव ठरवला 4800 द्यायचा, पण वास्तविकात 3000 3500 रुपयामध्ये शेतकऱ्यांचा सोयाबीन घेतला गेला. धान उत्पादक शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे, कापूस उत्पादकांची तीच परिस्थिती आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे. ऊसाला पण सर्वत्र भाव मिळताना आपण पाहत नाही. आज पुरवणी मागण्या मंजूर सरकारने करून घेतल्या. एकीकडे राज्यावर कर्ज आणि यांच्या पक्षाचे जे कारखाने आहेत त्या कारखान्याला मदत करण्यासाठी पुरवणी मागण्यामध्ये यांनी त्यामध्ये व्यवस्था निर्माण करून यांच्या बगलबच्चा जे पक्षाचे यांचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांना मदत करण्याची भूमिका त्याच्यामध्ये आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा थोतांड सरकार जे आज आपल्या इथं आलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक सातत्यानं करताना आपण पाहतो आहे. आणि म्हणून त्यांच्याच आर्थिक पाहणी अहवालामध्ये सरकारचं संपूर्ण आर्थिक पितळ उघडं झालेलं आहे, एवढं या ठिकाणी मला म्हणावं लागणार आहे. त्याचप्रमाणे समग्र शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून जे काही कर्मचारी महाराष्ट्रामध्ये लागलेले आहेत, अंगणवाडी मदतनीस ज्या कर्मचारी आहेत ते सुद्धा त्यांचं आंदोलन आज आझाद मैदानावर गेल्या 3 दिवसापासून सुरू आहे. एकीकडे उद्या 8 मार्चच्या माध्यमातून महिला दिवस आम्ही साजरा करायला निघालेलो आहोत. आज विधानसभेमध्ये याच्यावरची चर्चा सुरू झालेली आहे. पण मला खऱ्या अर्थानं म्हणायचं आहे की मदतनीस आणि अंगणवाडी सेविका आणि शिक्षण समग्र व्यवस्थेमध्ये ज्या आमचे कर्मचारी आहेत त्याच्यात महिलांचा मोठा भर आहे. कालच्या उन्हामुळे, आजच्या उन्हामुळे अनेक महिला त्या ठिकाणी बेशुद्ध पडलेल्या आहेत. आणि म्हणून सरकारला मी मगाशी विधानसभेत भूमिका मांडली की तातडीनं त्यांचे प्रश्न सोडवावेत, त्यांचं आंदोलन त्यांच्या न्यायिक मागण्या पूर्ण कराव्यात. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचे मंत्री पाठवू आणि आम्ही आंदोलन सोडवू असं आश्वासन त्यांनी दिलं. त्या आश्वासन पूर्तता त्यांनी करावी. तर सोमवारी पुन्हा या विषयाला घेऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारला जाब विचारू, ही भूमिका सुद्धा या ठिकाणी आम्ही स्पष्ट करतोय.
आणि विदर्भासाठी काय मिळणार आहे? फक्त घोषणापत्र राहणार आहे.
हे सरकार पहिलेच 2 लाख कोटीच्या तुटीच्या याच्यामध्ये आज आहे, आर्थिक संकटात आहे. 10 लाख कोटीच्या वरचं कर्ज या महाराष्ट्रावर लादून ठेवलेलं या सरकारने आहे. कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे, कर्मचाऱ्यांच्या पगारांचे पैसे आहेत आणि राज्यामध्ये सगळीकडे यांनी ज्या पद्धतीनं विकासाचं भाऊ करून जे मतं लोकांची घेतली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की सगळ्याकडे गड्ड्यांचं साम्राज्य आहे. उद्याच्या बजेटमध्ये, सोमवारी होणाऱ्या बजेटमध्ये सरकार काय देते, लोकांवर टॅक्स लावतो काय आणि टॅक्सच्या माध्यमातून पैसे घेतात काय? पण आता टॅक्स आपल्याला लावताना आपण सरकार अलीकडे पाहत नाही. जेव्हापासून नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये आलं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून त्यांनी जीएसटी कायदा मोदी सरकारने आणला, भाजपने आणला, तेव्हापासून बजेटमध्ये त्याचं प्रोविजन करायचं नाही, पण दर महिन्याला जीएसटीच्या माध्यमातून जीएसटी वाढवून लोकांकडून पैसे लुटायचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय. त्यामुळे सोमवारी होणाऱ्या बजेटकडे आमचं लक्ष आहे. राज्याच्या जनतेला या बजेटपासून मोठ्या अपेक्षा आहेत. हे जे सरकार आहे यांना पाशवी बहुमत मिळालेलं आहे. या पाशवी बहुमताचा फायदा महाराष्ट्राच्या जनतेला किती होईल ही आता सोमवारीच आपल्याला त्याच्यावरती चर्चा करता येईल. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम मिळालं आणि त्याच्यामुळे मराठी भाषेचं महत्व वाढेल अशा पद्धतीची भूमिका भाजपच्या वतीनं आणि सरकारच्या वतीनं मांडली जाते. माझा सवाल आहे की आज डॉक्टर ढसाळ यांना नामदेव ढसाळ जे शीघ्र कवी होते, त्यांचं एक मोठं लेखन बहुजनांच्या हितासाठी त्यांनी जे केलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते अनुयायी होते, त्यांच्यावर एक पिक्चर त्यांना काढायचा होता आणि त्या पद्धतीचं त्यांनी ती तयारी केली. पण सेन्सर बोर्डाने डॉक्टर ढसाळांना बोलावलं आणि त्यांना रवींद्र सिंग नावाचा एक अधिकारी तिथं आहे सेन्सर बोर्डामध्ये, त्यांनी त्या ढसाळांना म्हणाले, डॉक्टर ढसाळांना, की तुम्ही मराठी, मराठे आणि वरून दलित, तुम्ही सिनेमा कसं काढू शकता? अशा पद्धतीचं वर्तन मानवी जीवनाला लाजवेल अशा पद्धतीचं वर्तन ते सेन्सर बोर्डामध्ये बसलेले रवींद्र सिंग नावाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. डॉक्टर ढसाळाचा क्लिप त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, ते मी ऐकत होतो. तर खरं तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं वर्तन सेन्सर बोर्डाचा अधिकारी करत असेल आणि त्याला मराठी आणि मराठा भाषा वापरून आणि दलित आहे म्हणून तुम्ही सिनेमा कसा काढू शकतो असं म्हणत असेल, तर ही महाराष्ट्रासाठी आजची घटना ही जी आहे, ज्या पद्धतीचे वर्तन झालेलं आहे, ती काळीमा फासणारी आहे. सोमवारी आम्ही विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करू आणि सरकारला सांगू की अशा अधिकाऱ्याची मुस्कटदाबी करा, त्यांना हातकड्या मारून बाहेर काढा आणि असं पुढच्या काळात होता कामा नये अशा पद्धतीची दंडात्मक कारवाई त्या रवींद्र सिंग नावाचा जो सेन्सर बोर्डामध्ये अधिकारी आहे त्याच्यावर झाली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची राहणार आहे आणि त्याच्यामुळे हा अपमान, या पद्धतीचा अपमान हे काँग्रेस पक्ष कधीही सहन करू शकत नाही आणि म्हणून ती पण भूमिका आम्ही येत्या सोमवारी मांडू.
सेन्सॉर बोर्डवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे असं वाटतं.
बघा, आता विधानसभेत या सगळ्या भूमिका आम्ही मांडू आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून सरकार काय करते, कारण की सरकारला आपण एक गोष्ट पाहिली, कोराटकर असो, सोलापूरकर असो, मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना सांगितलं की पंडित जवाहरलाल नेहरूजींनी अपमान केला, ते इतिहासात गेले. इतिहासाचे पानं पलटवले तर खूप सारे लोक बाहेर येतील, त्याच्यावर मला चर्चा करायची नाही. पण आज ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्या कोराटकरला वाचवण्यासाठी जुने इतिहासाची पानं उघडली जात असेल तर सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याला पाठीशी घालताना आपण पाहतोय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडून आता आमची अपेक्षा अशी आहे की डॉक्टर ढसाळांचा जो अपमान आणि समग्र मराठी माणसाचा, दलित बांधवांचा अपमान त्यांनी जो केलेला आहे त्याच्यावर मुख्यमंत्री काय कारवाई करते त्यांना आम्ही सगळी माहिती त्यांना देऊ आणि त्या माहितीच्या आधारावर मुख्यमंत्री काय कारवाई करतील त्यांच्यावर आमचं लक्ष राहील. त्यांनी समाधानकारक कारवाई केली नाही तर मग त्या सरकारची नियत दाखवायचे दात काय आणि खायचे दात काय हे त्याच्यातून स्पष्ट होणार.
नाना, अजय आसर जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. संजय राऊतांनी थेट आरोपच केलाय की त्यांचे सगळे जमिनीचे व्यवहार आणि आर्थिक व्यवहार सगळे अजय आसर सांभाळतात आणि तेच अजय आसर मित्रा या संघटनेवरती ते अध्यक्ष पदावरती होते, परंतु अखेर त्यांची आता त्या संघटने पदावरती उचलबांगडी झाली.
आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होतं त्या सरकारमध्ये आमचे मित्र आताचे मंत्री आशिष शेलार यांनी अजय आसर हे कोण व्यक्ती आहे जो नगरविकासचं खातं चालवते हा प्रश्न उपस्थित केलेला होता. पण जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अजय आसर जे नीती आयोगाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मित्र आयोग निर्माण केलं, त्या आयोगामध्ये त्यांना अध्यक्ष केलं. काही धनदांडग्या उद्योगपत्यांची पोरं त्याच्यामध्ये सदस्य करण्यात आली. अखेर त्या आयोगाचा फायदा काय झाला, त्याच्यातलं काय निष्पन्न निघालं, ते निर्मल ऑफिसमध्ये जे 27 लाख रुपये दर महिन्याचे खर्च करून जे ऑफिस घेतलेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात पैसा त्याच्यावर खर्च झाला, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढाकाराने पुढे येतात. जोशी असतील, सतीश जोशी असतील, अजय आसर असेल, ही सगळी जी आहे हे संशयाच्या भोवऱ्यात आहे. आणि म्हणून संजय राऊतांनी जी काही भूमिका मांडली त्याच्यात काही मुद्दे त्यांच्याकडे असतील, त्या मुद्द्याच्या आधारावर त्यांनी मांडलं असेल, पण जे आयोग यांनी निर्माण केला होता त्याच्यामध्ये स्वतः आमचे मित्र आशिष शेलारनी जो प्रश्न विचारला होता विधानसभेत, आखरी हा एवढा कामाचा माणूस महायुतीमध्ये कसा निघाला, हा कोण आहे, याच्याबद्दलची माहिती आता आपल्याला विचारायची गरज आहे. Thank you. बाकी लोगों से लेते नहीं तो मेरे
फॉरेवर.
दादा, आज बीजेपी द्वारा जो है बिल एक प्रेजेंट किया गया, प्राइवेट बिल लव जिहाद और धर्मांतरण को लेकर, उन्होंने कहा है मुनगंटीवार ने कि इस प्रकार से राज्य में धर्मांतरण, जबरन धर्मांतरण पर रोक लगाने के लिए हम ये बिल ला रहे हैं। आपकी भूमिका क्या है इसमें?
मुझे लगता है कि सरकार इनकी है, कानून बनाने का अधिकार भी इनका है। अब मुनगंटीवार जी प्राइवेट बिल लाकर क्या दिखाना चाहते हैं ये मुझे पता नहीं, उसके पीछे का उद्देश्य क्या है वो हमें पता नहीं। लेकिन हमने जो महाविकास आघाड़ी के सरकार में शक्ति कानून का एक व्यवस्था बनाया था महिलाओं के अत्याचार के बारे में, उसमें ये सब प्रावधान थे। क्या शक्ति कानून पारित करने में इनको क्या प्रॉब्लम हुआ? राष्ट्रपति महोदय के पास वो पेंडिंग पड़ा हुआ है। देश में सरकार इनकी, राज्य में सरकार इनकी, राज्य के गृह मंत्री इनके, क्या इनके मंत्री के ऊपर, इनके गृह मंत्री के ऊपर, इनके मुख्यमंत्री पे इनका भरोसा है कि नहीं? ये सब सवाल खड़े होने वाले हैं। इसलिए उनका प्राइवेट बिल जब आएगा उसका क्या अर्थ निकलता है उसके आधार पर हम इस बात को बात करेंगे। लेकिन मेरी आज ही ये बात को मेरी एक सोच है कि उनके सत्ता पक्ष के विधायकों का अपने सरकार पे भरोसा नहीं है और इसलिए माजी मंत्री और आज के विधायक सुधीर मुनगंटीवार एक प्राइवेट बिल लाकर क्या जताना चाहते हैं ये हमें पता नहीं।
क्या मुस्लिम समाज को दबाने का प्रयास या उनके ऊपर और सप्रेशन लाने का प्रयास किया जा रहा है इस बिल द्वारा?
नाना
देखो, मुझे जब प्राइवेट बिल आएगा उस पर डिस्कशन होगा, लाने देना कि नहीं लाने देना उसको वो विधानसभा अध्यक्ष के अधिकार होते हैं, सरकार से उनकी बात होगी। जब आएगा उसमें तब डिस्कशन करेंगे और उसका उद्देश्य क्या है वो तब समझेंगे, तब हम बात करेंगे। सरकार का या वो सामान्य सदस्य का जो भी कोई उद्देश्य है और उसका बिल के समय आएगा तब उसके ऊपर बात करेंगे तो अच्छी रहेगी।
नाना, विधान परिषद में बयान को लेकर माफी मांगने की मांग की उन्होंने, तुलना की संभाजी महाराज से, ऐसा आरोप है सत्ता पक्ष का, जबकि वो कह रहे कि उन्होंने तुलना नहीं की, उन्होंने एक उदाहरण दिया है और बाकी लोगों पर भी कार्रवाई हो जो अपमान कर रहे हैं महापुरुषों का, तो इस पर क्या कहना?
देखो, एक बात स्पष्ट होती है, अनिल परब क्या बोले उसके बारे में मुझे पता नहीं है वास्तव क्या था, लेकिन मैं एक बात को बताना चाहूंगा। छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर महाराष्ट्र में ये सत्ता में आए। आज भी मुख्यमंत्री ने छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर ही उनके विचारधाराओं के साथ ही हम सरकार चला रहे, ये बात की पुष्टि की है।
तो मेरा सवाल होता है कि छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेना लेकिन उनकी कृति में नहीं आना. शिवाजी महाराज कहते थे कि मेरे किसान के सब्जी को भी उसके एक दंगल को अगर हाथ लगे तो उसकी हम अंगूठी छाट देंगे, उंगली छाट देंगे. इस तरह की बात शिवाजी महाराज कहते हैं. किसानों के हिताहित, क्या ये सरकार रोज किसानों की आत्महत्या कर रही? सरकार की कथनी और करनी में बहुत फर्क है. सरकार शिवाजी महाराज का नाम लेकर अगर लोगों को गुमराह कर रहे होंगे और किसानों को आत्महत्या करने के लिए बाधित कर रहे होंगे, तो ये सरकार शिवाजी महाराज की विचारधारा की है कि नहीं है? जैसे औरंगजेब ने अपने भाई को, अपने पिताजी को जेल में डालकर उनको तकलीफ दी थी, वही बात ये सरकार महाराष्ट्र के किसानों के प्रति कर रही है, युवाओं के प्रति कर रही है. हॉस्पिटल में व्यवस्था नहीं, गरीब आदमी परेशान है. तो मुझे यह कहना है कि भाई तुम छत्रपति शिवाजी महाराज के विचारधारा से अगर सरकार चला रहे हो तो लेकिन शिवाजी महाराज के विचारधारा तुम्हारी कुछ नजर ही नहीं आ रही. तो इसका मतलब है कि हमने किसी को बोला नहीं कि औरंगजेब वाले हो तुम, लेकिन आप जब शिवाजी महाराज के विचार की बात करते हो तो शिवाजी महाराज के विचारधारा के आधार पर सरकार चलना चाहिए. तभी आपको इस सब इतिहास की आपको मालूमात है. इतिहास को आप समझकर हमारे जो भगवान दैवत है शिवाजी महाराज, उनके विचार से सरकार चल रही है, ऐसा हम बोलेंगे. लेकिन आज तो सरकार वैसी नहीं चल रही है, तो इसलिए मैं किसी को औरंगजेब नहीं बोलना चाहता, लेकिन विचारधारा जो है, जिस तरह से सरकार काम कर रही है, वो सरकार एक जिस तरह से औरंगजेब जिस तरह से सबको परेशान करता था, वही विचारधारा से सरकार चल रही है. तो हम इनको औरंगजेब नहीं बोल रहे, लेकिन विचारधारा तो उसी तरह की दिख रही. शिवाजी महाराज के विचारधारा का कुछ अंश ही नहीं नजर आ रहा है. अगर ये विचारधारा न हो तो विचारधारा हो तो किसान को न्याय मिलती, महाराष्ट्र के किसान आत्महत्या नहीं करता. और आज सबसे ज्यादा अगर देश में किसान का आत्महत्या करता ज्यादा होगा तो महाराष्ट्र में होता है. तो इसलिए ये इतिहास और ये बात को, विषय को डाइवर्ट करने के लिए इस तरह की बात ना लाए, लोगों के हित के लिए वो काम करे और शिवाजी महाराज के विचारधारा के साथ महाराष्ट्र की सरकार चले, यही हमारी विनती है और सरकार करे.
नामदेव ढसाळ परिवार का आरोप है कि फिर एक बार सेंट्रल बोर्ड ने नामदेव ढसाळ और दलित को लेकर जो है अपमान किया है. क्या?
जिस तरह से नामदेव ढसाल जी जो थे, एक शीघ्र कवि थे, एक विचारवंत थे, एक लेखक थे, बहुजन विचार को हमेशा लोगों के सामने रखते थे, बाबा साहब अम्बेडकर के अनुयायी थे, उनके ही परिवार के डॉक्टर ढसाल, उनको उनके ऊपर एक पिक्चर निकालनी थी। सेंसर बोर्ड में उनकी एप्लीकेशन गई। रविंद्र सिंह नाम के एक अधिकारी जिन्हें डॉक्टर ढसाल को जिस तरह से बात कही, उसके आधार पर जो वीडियो आज सामने आया वो महाराष्ट्र को कलंक लगाने का निकला। एक तरफ मराठी भाषा को अविभाज्य दर्जा दिया गया है और उसका बीजेपी और सरकार बड़ी अपनी शाबाश खुद ले रही है। तो हम सवाल सोमवार को खड़ा करेंगे। कल और परसों छुट्टी है, वो वीडियो के साथ हम सरकार को जवाब पूछेंगे और सरकार को जवाब देना पड़ेगा। और नाम जो रविंद्र सिंह नाम का अधिकारी है, मराठी, मराठा और दलित, इस तरह का वाक्य रचना उसने की है। सरकार ने ऐसे अधिकारियों को कड़ी कार्रवाई करना चाहिए और दोबारा महाराष्ट्र में इस तरह का बर्ताव ना हो, इस तरह की व्यवस्था बनाना चाहिए। अगर मुख्यमंत्री ने इस बात को ध्यान से नहीं देखा और ऐसे अधिकारी को कार्रवाई नहीं की, तो हम समय के साथ नीति बनाएंगे। और सरकार दोगली कैसी सरकार है, सरकार एक बोलती है और दूसरा करती है, और सरकार की मानसिकता उसमें स्पष्ट होने वाली है। तो सोमवार को हम सरकार को इसका सवाल पूछेंगे। Thank you.